नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव SS creation. स्वागत करतो तुमचं पुन्हा एका नव्या ब्लॉगमध्ये. आज आपण चाललो आहे कार्ल्याला एकविरा आईच्या दर्शनाला काकांसोबत. काका, मग काय मजा करणार की नाही?
जाऊया आपण, स्कूटी घेऊन जायचं आहे.
Let's go. तर भावांनो, आता आपण चाललो आहे चेतक घेऊन, म्हणजे इलेक्ट्रिक स्कूटी आहे. थांबा, तुम्हाला दाखवतो, बॅक कॅप दाखवतो. आज आपण हिला घेऊन चाललोय. काका चालवणार आहे, फुल हेल्मेट बिल्मेट घालून रेडी आहेत. बघू आता, मास्क पण लावलाय. Let's go. आता तुम्हाला डायरेक्ट सिनेमॅटिक्स दाखवतो, ते एन्जॉय करा. Let's go. Finally चेतकमध्ये बसलोय काका आणि मी. तीच आपल्याला आज आईच्या दर्शनाला घेऊन जाणार आहे कार्ल्या डोंगरावर. चला, आता थोडी सिनेमॅटिक्स एन्जॉय करा. भेटतो तुम्हाला डायरेक्ट मंदिराजवळ. बाय.
कारल्याचे ये डोंगराला गर्दी जाईली पालखीला, कारल्याचे ये डोंगराला गर्दी जाईली पालखीला, आई माऊलीचं गुणगातान सप्तमीचे ये दिसाल.
फायनली आलेलो आहे. चला, आता एंट्री करतो. आवाज येत असेल की नाही मला नाही माहिती, बट थोडं ऍडजस्ट करा. चला, दाखवतो तुम्हाला आता.
भरलाय ताट वटीचा माझे आईला देईन मान ग. भरलाय ताट वटीचा माझे आईला देईन मान ग. हिरव्या सारी चोलीन ऐकती दिसल शोभून छान ग. हिरव्या सारी चोलीन ऐकती दिसल शोभून छान ग.
फायनली घराच्या पायथ्या चढायला चढायला सुरुवात केली आहे. चला, आता वरती जाऊया.
माऊली गो आई माऊली, माझे आईची माया मावली, माझे आईची माया मावली. तुझे दसऱ्याची वाट बघतो गो, आम्हासाठी दसरा निवार, आम्हासाठी दसरा निवार. नव्या पाच आई माऊली.
आम्ही पोचलेलो आहे. खूप मजा आली, बट स्वर्ग बघायचं तुम्हाला. चला, दाखव.
बघा इकडचा व्ह्यू किती मस्त आहे. इथं आईचा डोंगर आहे आणि इकडचा व्ह्यू. आणि आम्ही काल या डोंगरावर गेलेलो, इकडच्या या डोंगरावर गेले. आणि हे मंदिर, हे फोकस नाही होत असेल, मी तुम्हाला दाखवेल. हे ते मंदिर आणि आम्ही काल इथे गेलेलो या डोंगरावर.
हो हो.
काका काय बोलणार तुम्ही व्ह्युअर्स लोकांसाठी थोडंसं काय?
हम्म. इकडे बरीच लोक येतात इकडे फिरायला. भरपूर गर्दी असते इथे. सगळ्यांनी या, अजून ज्यांनी बघितलं नाही त्यांनी या इकडे.
जे लोकांना आले असते ते लोक खरं आहे, इथे खरंच सुकूनची प्लेस आहे ही आणि खूप चांगलं वाटलं. काका तुम्हाला एक गोष्ट बोलू, 2 वर्षापासून मी मम्मी पप्पांना बोलतोय की मला एकविरेला जायचं आहे, एकविरेला जायचं आहे.
हम्म. हम्म.
काल मी तुम्हाला बोललो आणि तुम्ही लगेच बोलले की चला,
तुझ्या त्या एकवीर आईनेच तुझ्या हा काही तू आई बाबांना सांगतो, तू आईला बोललास का एकवीर आईला? तिला जर सांगितलं असतं तुला लगेच पोहोचवलं असतं.
लगेच पोचवलं. आणि thank you काकांना पण माझ्यासोबत मला इथे घेऊन यायसाठी.
अरे अरे, तू खूप गोड मुलगा आहेस आणि असेच युट्यूबला प्रगती करत राहा.
Thank you. हा नक्की नक्की. चला आईचं दर्शन झालेलं आहे, आता आम्ही निघतो. हे व्ह्यू कसे आहेत आपल्याला डोळ्याने वेगळे दिसतात आणि हे काढलं ना व्हिडिओमध्ये. भावांनो, अशा प्रकारे आम्ही किती 3 वाजताच घरी पोचलेलो. सो आता चेंज बिंज केले कपडे आणि आता थोडा रेस्ट करतो. ब्लॉग नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much watching. Bye. काळजी घ्या. येतो.
I don't even know if you can handle it. All I know is you can have it.